जेवणमध्ये आपलं स्वागत आहे. आज विशेष बैलपोळा आहे, त्यानिमित्त मी आज दोन डिश बनवत आहे. त्या डिशचे नाव आहे मेथीचे सुकवडे आणि क कणिकचे गोड भजे. सर्वात आधी मेथीचे सुकवडे. मेथीचे साहित्य: अर्धी वाटी मेथी छान खमंग वास येतपर्यंत भाजून घ्यायचं. आता आपण भाजून झ प्लेटमध्ये काढूया. त्यामध्ये ला हिरव्या मिरच्या, आलं, लसण, कोथिंबीर याचं एकत्र वाटण करून घेऊया. यामध्ये थोडं भात टाकत आहे मी. जर तुमच्याकडे भात नसल्यास तुम्ही मेथी आणि मेथीदाणा आणि तांदूळ हे एकत्र शिजवून घ्यायचं आणि त्याचं नंतर वाटण करायचं. वाटण झालेलं आहे. आता आपण त्याला एका परातमध्ये काढूया. ते परातमध्ये काढलेलं आहे. त्यामध्ये गरम मसाला टाकत आहे मी. हा मी घरी बनवलेला मसाला आहे. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल सांग. त्यामध्ये चवीनुसार हळद, चवीनुसार तिखट. आम्ही जरा चटपटाच खातो त्यासाठी तिखट थोडं जास्त टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. चवीनुसार मीठ. आता आपण याला सर्व एकत्र करून घेऊया. ते छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण कणिक टाकूया. कणिक मी चार वाटी कणिक टाकत आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. कणिक छान मिक्स झालेलं आहे. छान पाणी टाकून नरम असं भिजवायचं. छान याला आता आपटून घेऊया. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा राग वगैरे असेल तर त्याचं नाव घ्या आणि मस्त आपटा. मला कोणाचा राग नाही म्हणून मी दोनच वेळा आपटते. बघा आता अशा प्रकारे आपला कणिक तयार झालेला आहे. आता आपण वडा बनवलेला आहे, बनवला आहे. आता याला आपण रेस्ट करायला ठेवून देऊ. आता गोड भजे, यामध्ये मी खोबरा किस आणि विलायची आणि दोन वाटी साखर, तीन वाटी कणिक घेतलेला आहे, त्यात मी दोन वाटी साखर टाकत आहे. आता इथे छान भिजून झा भिजलेलं आहे.
आता छान बघा भजे हो छान भिजवून घ्यायचं, जी जेणेकरून आपल्याला भजे टाकता येईल. छान भाजून झालेलं, छान भिजवून झालेलं आहे. बघा छान भजे पडून राहिले. आता तेल ठेवलेलं आहे, तेल गरम होत आहे. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्यामध्ये भजे टाकूया. बघा भजे किती टंब फुगलेले आहेत, छान कुरकुरीत छान झालेले आहेत. आता आपण आपले मेथीचे सुकवडे बनवूया. आपले भजे झालेले आहेत. याच तेलामध्ये आपण मेथीचे सुकवडे बनवूया. बघा हातावरच मी बनवत आहे मेथीचे सुकवडे. तर छान बनत आहेत. बघा मेथीचे सुकवडे मी तेलात टाकलेले आहेत. बघा खूप छान मस्त ते पण फुगलेले आहेत मेथीचे सुकवडे. बघा मी तुम्हाला का काढून दाखवते. बघा किती छान फुगलेले आहेत. बघा अशा प्रकारे आपण आता सर्व वडे बनवून घेऊया. आता आपले वडे गोड भजे आणि वडे हे तयार झालेले आहेत. चला आता आपण याला प्लेटमध्ये काढूया. बघा, thank you माझी रेसिपी बघितल्यासाठी. घरगुती जेवणमध्ये आपलं स्वागत आहे. जेवणमध्ये आपलं स्वागत आहे. आज विशेष बैलपोळा आहे, त्यानिमित्त मी आज दोन डिश बनवत आहे. त्या डिशचे नाव आहे मेथीचे सुकवडे आणि क कणिकचे गोड भजे.